गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण बघा, हरताळिका हा सण आहे ना, तो हरताळिका सण आलेला आहे आणि प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील हा महत्त्वाचा सण आहे. म्हणजे हरताळिकेच्या दिवशी देवी पार्वती आणि महादेव यांची पूजा करण्याची परंपराच आहे ना. आणि या दिवशी विवाहित स्त्रिया उपवास करत असतात. म्हणजे विवाहित महिलांव्यतिरिक्त अविवाहित मुलीही आहेत ना, त्या योग्य वराच्या इच्छेने या हरताळिका व्रत करत असतात. या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याबरोबरच त्या हरताळिकाची कथा आहे ना, ती सुद्धा वाचली जाते, तरच हे व्रत यशस्वी मानलं जातं ना. या हरताळिका कथेची आठवण करून देताना महादेव म्हणतात, हे पार्वती, मी तुम्हाला पतीच्या रूपामध्ये मिळावा म्हणून तुम्ही वर्षानुवर्ष कठोर तपश्चर्या केली, अन्न पाणी सोडून दिलं, हिवाळा उन्हाळा पावसाळा या अशा हवामानाची पर्वा केली नाही. त्यानंतर मी तुम्हाला तुमच्या पतीच्या रूपामध्ये मिळालो. एकदा नारद मुनी आहेत ना, बघा तुमच्या घरी आले आणि त्यांनी तुमच्या वडिलांना सांगितलं की श्री विष्णूंच्या विनंतीवरून येथे आलो आहे. श्री विष्णूंना स्वतः तुमची सुंदर कन्या पार्वतीशी लग्न करायचं आहे. नारद मुनींचं म्हणणं ऐकून पर्वतराज खूप आनंदित झाले आणि त्यांनी लगेच हा विवाह प्रस्ताव स्वीकारला. पण जेव्हा तुमचे वडील पर्वतराज यांनी तुम्हाला हे सांगितलं ना, तेव्हा तुम्हाला फार वाईट वाटलं, पण त्यांनी आनंदाने लगेच लग्नाचा प्रस्ताव स्वीकारला. हे तुम्हाला कळाल्यावर तुम्ही खूप नाराज झालात. त्यावेळी तुमच्या सखींनी तुम्हाला हरतालिका व्रताबद्दल सांगितलं आणि हे सांगितल्याबद्दल तुम्ही घनदाट जंगलामध्ये तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला आणि तुमच्या सखींच्या सांगण्यावरून मी तुम्हाला पती म्हणून मिळालो.
तुमच्या लक्षात असू द्या, महादेव पार्वतीला ही कहाणी सांगत आहेत की जर तुमच्या जीवनामध्ये चांगला पती मिळायचा असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये हे व्रत नक्कीच करायला हवं. तेव्हा महादेव पुढे पार्वतीला म्हणतात, एका जंगलातील गुहेमध्ये ते वाळूचं शिवलिंग तुम्ही बनवलं आणि हरताळिका व्रत हे विधिवत पूजा केली. महादेव माता पार्वतीला पुढे सांगतात की तुमचे वडील होते ना पर्वतराज, यांनी तुमच्या शोधामध्ये पृथ्वी पाताळ संपूर्ण एकत्र केलं, पण तुम्ही त्यांना कुठेच सापडला नाही. तुम्ही गुहेत खऱ्या भक्तिभावाने तपश्चर्या करत राहिलात, म्हणजे तुमच्यावर मी प्रसन्न होऊन मी भाद्रपद महिन्याच्या पक्षाच्या तृतीयेला तुमच्यासमोर प्रकट झालो आणि तुमची इच्छा पूर्ण करण्याचं वचन देऊन तुम्हाला माझी पत्नी म्हणून स्वीकारलं. यानंतर तुमचे वडीलही शोध घेत त्या गुहेमध्ये पोचले. तुम्ही तुमच्या वडिलांना सांगितलं की तुमच्याबरोबर तेव्हाच जाईन जेव्हा तुम्ही वचन द्याल की माझा विवाह महादेवांशी करून द्याल. पण पर्वतराजांनी विवाह करून देण्याचं मान्य केलं. महादेव पुढे सांगतात की तो दिवस म्हणजे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेचा दिवस होता. त्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण झाली आणि तुमच्या कठोर तपश्चर्येमुळं आपला विवाह शक्य झाला ना. महादेव म्हणाले की जी महिला हरतालिकेचं व्रत करेल ना, विधीनुसार पूजा करेल, तुमची ही कथा ऐकेल किंवा वाचेल, तिच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतील आणि निश्चितपणे तिची इच्छा पूर्ण होईल. म्हणून भाद्रपद महिन्यात या शुक्ल पक्षाच्या तृतीयेस कुमारिकांनी आपल्या चांगला पती मिळावा म्हणून आणि सुवासिनींनी आपलं सौभाग्य अखंड राहावं म्हणून करण्यात येणारं व्रत आहे ना, ते म्हणजे हरतालिका व्रत आहे. या शब्दातच आहे ना, हर म्हणजे महादेवांचं अस्तित्व आहे. म्हणून या दिवशी कुमारिका आणि सौभाग्यवती स्त्रिया आहेत ना, त्या महादेवांच्या पिंडीवर 16 पत्रे अर्पण करतात. कथेनुसार या पार्वती मागच्या जन्मी कुमारिका असताना महादेवांनी हे व्रत केलं होतं, ज्यामुळं तिला पुढच्या जन्मी पती म्हणून महादेव प्राप्त झाले. हे आपण आताच पाहिलं. त्यावेळी पूजा करताना त्या पिंडींवर वाहिलेल्या 16 पत्रे आहेत ना, त्या आजही वाहिल्या जातात. या 16 पत्रे कोणत्या आहेत ना, ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
ganesh chaturthi च्या आदल्या दिवशी असते ती हरताळिका आणि हरताळिकेची पूजा सर्व स्त्रिया करत असतात. मग त्या विवाहित असू द्या किंवा कुमारिका असू द्या, या पूजेमध्ये महत्त्वाचं असतात ना त्या 16 प्रकारच्या पत्री वाहण्याचं, म्हणजे अर्थात 16 प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पानं या पूजेमध्ये वाहिली जातात ना. पण ते 16 प्रकारची झाडं कोणती आहेत किंवा त्या कोणत्या आहेत त्या पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं किंवा त्यावर बराचसा गोंधळसुद्धा असतो की नक्की ती 16 पानं कोणती आहेत. तोच गोंधळ आजच्या या निरूपणामध्ये तुमचा दूर होणार आहे, त्यासाठी मन देऊन ऐका. चला तर आता आपण पाहूया की हरताळिकेच्या ज्या पूजेकडे हरताळिकेचं व्रत आहे ना, हे भाद्रपदामध्ये केलं जातं आणि ते भाद्रपद तृतीयेला केलं जातं. म्हणजे या वर्षी आहे ना 26 ऑगस्टला 2025 वार मंगळवार या दिवशी केलं जाणार आहे. तर या हरताळिकेचं व्रत सगळ्या कुमारिका करतात. मनासारखा पती मिळावा म्हणून सगळ्या विवाहित स्त्रिया करतात ना, त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून माता पार्वतीने सुद्धा केला आणि भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी या हरतालिकेचं व्रत केलं आहे ना. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचं पूजन केलं जातं. पण या पूजेचं वैशिष्ट्य हे असतं की या पूजेमध्ये वाळूने महादेवाची पिंड बनवली जाते आणि महादेवाची पूजा केली जाते. या पूजेमध्ये 16 प्रकारची झाडांची पानं अर्थात 16 प्रकारच्या पत्री अर्पण केल्या जातात. त्या पत्रींची नावं कोणकोणती आहेत ना आणि त्या पत्री वाहताना कोणत्या देवदेवतेचं नाव घ्यायचं आहे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे हे सुद्धा आपण पाहूया. यामध्ये सगळ्यात पहिल्या प्रकारची पत्री म्हणजे बिल्वपत्र. अर्थात हे बेळ महादेवांना बेळ खूप प्रिय आहे ना, सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून बेलाचं पान या पूजेमध्ये असायलाच असं. म्हणजे हे बेळपत्र वाहताना श्री उमाय नमः या मंत्राचा जप केला जातो. श्री उमाय नमः म्हणजे शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बिल्वपत्र या पूजेमध्ये अर्पण केलं जातं. आता दुसऱ्या प्रकारची पत्री पाहूया, म्हणजे आघाडा. हा आघाडा अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे, श्री गौर्य नमः. गणपती आणि शक्तीचं स्मरण करत श्री गौर्य नमः असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो. आता तिसरा प्रकार म्हणजे मालती. ही मालतीची पानं सुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वतेय नमः असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. बघा, ही जी प्रत्येक पत्री आहे ना, त्या प्रत्येक पत्रीचा वेगवेगळा मंत्र आहे, ज्या तुमच्या स्मरणानुसार तो मंत्र जपावा. आता चौथी म्हणजे दुर्वा. ह्या दुर्वेचा मंत्र आहे श्री दुर्गाय नमः. बघा, ही श्री दुर्गाय नमः मंत्र म्हणत ती अर्पण केली जाते आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चंपक, अर्थातच चाफा. हा चाफा वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे श्री कालेय नमः असं म्हणत महाकाळीचं स्मरण करत हा चाफा अर्पण केला जातो. सहावा प्रकार आहे करवीर, अर्थात कण्हेर. या कण्हेरची पानं अर्पण केली जातात आणि कण्हेराची पानं अर्पण करताना बघा तो सुद्धा वेगळा मंत्र आहे, श्री भवान्य नमः असं म्हणत शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर सातवा प्रकार आहे बद्री. हा अर्थात बोर. ही बोरीची पानं आहेत ना, ती अर्पण केली जातात आणि ही बोरीची पानं अर्पण करताना जो मंत्र म्हणायचा असतो श्री रुद्रान्य नमः असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. आता आठवा प्रकार पाहूया, तो म्हणजे रुई. ही रुईची पानं आहेत ना, ती सुद्धा अर्पण केली जातात आणि हे अर्पण करताना शर्वाण्य नमः असा मंत्र म्हणत असा मंत्राचा जप केला जातो आणि हनुमान आणि शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. नववा प्रकार म्हणजे तुळस. ही तुळस सुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि तो मंत्र आहे ना, तो असा म्हणायचा आहे श्री चंडिकाय नमः असं म्हणत विष्णू आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. हे मुनिपत्र म्हणजे दवणा. जो दवणा आपण खंडोबाला अर्पण करतो ना, त्या दवणाला मुनिपत्र म्हणतात. हा दवणा अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे श्री ईश्वर्य नमः असं म्हणत निर्गुणाचं स्मरण केलं जातं. 11वा प्रकार म्हणजे डाळिंबी. या डाळिंबी म्हणजे डाळिंबाची पानं. ही डाळिंबाची पानं सुद्धा अर्पण केली जातात आणि हे डाळिंबाची पानं अर्पण करताना एक मंत्र म्हटला जातो, तो म्हणजे श्री शिवाय नमः असं म्हणत या शिवशक्तीचं स्मरण केलं जातं.
आता 12वा प्रकार म्हणजे धोत्रा. ही धोत्राची पानं अर्पण करताना तो एक मंत्र म्हणायचा आहे, श्री अपर्णाय नमः हे म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर 13वा प्रकार आहे जाई. ही जाईची पानं अर्पण करताना श्री धात्रेय नमः या मंत्राचा जप करत शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर 14वा प्रकार म्हणजे माका, म्हणजे माक्याची पानं ही अर्पण करताना श्री मृडान्य नमः असं म्हणत महाकाळीचं स्मरण केलं जातं. आता 15वा प्रकार म्हणजे बकुळ. या बकुळीची पानं अर्पण करत श्री गिरिजाय नमः असं म्हटलं जातं आणि गणपती शक्तीचं स्मरण केलं जातं. आता राहिला 16वा प्रकार म्हणजे अशोक श्री अंबिकाय नमः हे म्हणत अशोकाची पानं अर्पण केली जातात आणि या ब्रह्मशक्तीचं स्मरण केलं जातं. तर आता आपण ज्या पाहिल्या ना त्या होत्या 16 प्रकारच्या पत्री. पण आता काळ बदललेला आहे. आपल्याला पूजा करताना या 16 प्रकारच्या पत्री मिळतीलच असं अजिबात नाही. त्यामुळे ज्या मिळतील ना, जेवढ्या मिळतील तेवढ्या जरी पत्री अर्पण केल्या ना तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळणार आहे आणि पूजा पूर्ण होऊन जाईल. कारण शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या 16 पत्री मिळणं शक्य नसतं ना. म्हणूनच मनामध्ये कुठलीही शंका ठेवू नका. ज्या पत्री मिळतील ना त्या जरूर घ्याव्यात आणि श्रद्धा भक्तीनं महादेवांना अर्पण कराव्यात. देव भक्त भक्तीचा भुकेलेला आहे ना, ही गोष्ट इथे लक्षात ठेवावी. श्रद्धेने अर्पण केलेलं एक फुलंसुद्धा देव प्रेमाने स्वीकारतो ना. फक्त मनात श्रद्धा हवी. ही श्रद्धा असेल ना तर नक्कीच भगवंत दिसतो. तुम्ही गावामध्ये राहत असाल ना, तुम्ही या सगळ्या पत्री मिळणं शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्की या 16 प्रकारच्या पत्रींचा समावेश करू शकता. म्हणजे या भावपूर्ण पद्धतीनं या 16 प्रकारच्या पत्री शिवपिंडावर वाहिल्यानं पिंडीमध्ये परमेश्वरी तत्व म्हणजे शिवतत्व प्रवाह आकृष्ट होतो. या हरताळिकेच्या पूजेमध्ये वाळूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतींचीही पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाचीही पूजा केली जातेच ना. ही पूजा करण्याची पद्धत आहे ना प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे.
परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रींचं महत्त्व आहे मात्र सगळीकडे सारखं आहे. या 16 प्रकारच्या पत्री जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी झाडं आयुर्वेदाच्या दृष्टीनं सुद्धा आहेत ना, ती महत्त्वाची आहेत. या झाडांचा औषधी महत्त्व सुद्धा आहे. यावरनं एक गोष्ट तर नक्की होते की आपल्याकडे असलेले सण, वार, व्रत, वैकल्य हे आपल्या निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात आणि या निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत ना त्यांचा समावेश पूजेमध्ये केला जातो. त्याचंच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पती समाविष्ट केल्या जातात. म्हणूनच हे व्रत वैकल्य सणवार करत असताना आपण या वनस्पतींची जोपासना कशी करू शकतो ना आणि आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार आपल्याला करायला हवा. यापैकी एक तरी वनस्पती या दिवशी आपण लावायला हवी. जर हे कार्य आपण केलं ना तर आपण भगवंताचे खरे भक्त आहोत हे गणले जाऊ. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, मनुष्य जेवढे व्रत वैकल्य करतो ना तेवढं जर मनुष्यानं ही मनाने जर भक्ती केली ना तर किती सुंदरता निर्माण होईल बरं. बघा, पतीला अखंड आयुष्य निर्माण व्हावं, जास्त पती जगावा म्हणून ही स्त्री प्रयत्न करते, पण तीच स्त्री जर पतीचा अपमान करत असेल तर काही फायदा आहे का बरं? म्हणून आपण पतीसाठी हे व्रत करतो ना त्या अर्थी आपण पतीचा रिस्पेक्टसुद्धा केला पाहिजे. पण आपल्या हातून हे होतं का बरं? कधीतरी या गोष्टींचा विचार आपण करायला हवा. आपण ज्या अर्थी प्रत्येक सणाला साडी घालतो, ही साडी नवीन नवीन असते आणि ही आपण साडीपुरतंच व्रत करत असाल तर त्या व्रताचा काही फायदा आहे का बरं? अजिबात नाहीत ना. म्हणूनच स्त्रियांना सांगणं आहे, आजच्या जर या कलियुगाचा जर विचार केला ना तर आपण एवढ्या व्रतामध्ये वाहून जातो ना की आपण आपल्या पतीलाच विसरून जातो, आपल्या पूर्ण कुटुंबालाच विसरून जातो. म्हणून आपण कर्मावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. वर्षभर आपण वाईट कर्म करायचे, आपल्या पतीला आपल्या सासू सासऱ्याला वाईट साईड बोलायचं आणि परत हे व्रत करायचं, मग त्या व्रत केल्याचा काही फायदा आहे का? म्हणून या दिवशी आहे ना आपण कोणाशी कधी वाईट गणले जाणार नाही. आपल्या या ओठातून, आपल्या या तोंडातून कधीच वाईट शब्द येणार नाही, या अशी आपण प्रतिज्ञा करायला हवी. पण आपण प्रतिज्ञा करतो मात्र वेगळ्याच, मग त्या व्रताचा अशा जरी किती जरी हरताळिका व्रत केलं ना तरी तुमच्या जीवनामध्ये काहीच फरक पडणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये कर्मावर लक्ष द्या, कारण कर्म हीच तुमची संपत्ती आहे. कर्म जर चांगले असतील ना तर भगवंत तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. हे व्रत वैकल्य कितीही करा काहीही फायदा नाही, पण जर तुमचे कर्मच व्यवस्थित नसतील तर त्या व्रत वैकल्याचा फायदा होईल का बरं? आता तुम्ही मला सांगा की तुम्ही किती वर्ष झाला तुम्ही हे व्रत करता आहात? बघा, जर तुमच्या व्रतामध्ये एवढी ताकद आहे ना तर मग आत्तापर्यंत ज्या स्त्रियांचे पती वारले आहेत, ज्या स्त्रियांचे पती मृत्युमुखी पडलेले आहेत, त्या स्त्रिया हे व्रत करत नव्हत्या का बरं? मग त्यांच्या पतीला दीर्घ आयुष्य का नाही लाभलं बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार आहे ना आपण करायला हवा. आणि हे व्रत नक्कीच सफळ होतं, पण आपलं कर्म आहेत ना तेवढी स्ट्रॉंग असायला हवीत. आपली कर्म जर तुम्ही कर्मावर जर लक्ष दिला ना तर तुम्हाला प्रत्येक सण, प्रत्येक व्रत आहे ना तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करेल. म्हणून अगोदर कर्मश्रेष्ठ करा आणि मग व्रत वैकल्य करा. त्यातच आपला आनंद आहे, त्यातच आपलं समाधान आहे. jay jay raghuvir samarth.